आज आपण खाणार आहोत मटन विथ रसा. हॉटेल भाग्यश्री यावंच लागते.
हॉटेल भाग्यश्री दोन.
दोन कापले, दोन भाजीला ठेवले.
ही जुन्यांची प्रथा आमची. वसनांना बोलतो पहिले जाम पार्ट्या करायचो शालन बिलन असताना.
भजी कधी काढा तुम्ही भजी?
हा.
पाच पार्ट्या 5-5 लोटांची पुण्याच्या दिवशी चालत.
लोटायची जास्त हो.
सगळं भेटून सगळा अख्खा कांदा या ठेवलाय.
लसूण.
लसूण मग
काम करून पण ऐकायला लागला काय? बघा मटन आलेलं आहे आपला.
टाक आता टाक.
सुरत दादा बघते ते कॅमेरा उरलाय पीस. फोडणी देऊन झाली आणि मटन ऍड केल्यावरती वर्षी गरम मसाला ऍड करायचा.
वसन सगळीकडे हलव. बरोबर आहे.
ए, पडला. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला ब्लॉग आहे गटारी स्पेशल ब्लॉग. आणि आज तुम्हाला आपल्या गावातला गावठी मटणाची रेसिपी तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. आणि मटण आपला आहे 20 किलो, म्हणजे मोठी मेजवानी आहे. तर नक्की ब्लॉग शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता पहिला मटण शिजवायला घेऊया. मित्रांनो हे बघा रेसिपी चालू केलेली आहे. तेल मस्त वगैरे टाकलेलं आहे आणि इकडे कांदा बिंदा कापला आहे पद्धतशीर. मटण साफ करून धुवून घेतलंय. इकडं अन्नूस वाटण बनवते मस्तपैकी. काय केलास? लसूण आणला ठेसाला.
धुवाला त्याला धुवाला
मिरची आहे बघा, टेक्निक इंडिया से बाहेर नाही जानी चाहिए काय,
धुवाचे मग धुवून साफ व्यवस्थित झाले पाहिजे.
पद्धतशीर बरोबर आहे. पाणी पण सेव होते त्यान.
पाणी पण ठेव.
आणि बघा अण्णा वाटण बनवायला घेतलंय.
हे जुन्याचं वाटण आहे, मेन खोबऱ्याचा.
मेन खोबऱ्याचा नाही, पाट्यावरचा, पाट्यावरचा
हा जुन्या पाट्याचा, पाट्यावर जुनी पद्धत. आणि तो फक्त एकाच ठिकाणी मिळू शकते.
माणूस भारी भेटलाय, माणूस भारी भेटलाय.
माणूस भारी आहे.
हा, आणि तो एकाच ठिकाणी मिळू शकते कुठून?
हा हा, कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट करा.
वसंत पाटील. एकदम स्पेशल कॉन्टॅक्ट, एकदम एकदम संपर्क.
कोणच्या हल्दी बिल्दीना पाहिजे तर कॉन्टॅक्ट करा.
हा, आणि पाट्यावरच्या एवढा खायला टेस्ट येतो ना, कुठं कधीच मिळणार ना तुम्हाला. तुम्ही मिक्सर मध्ये कधीही वाटा, टेस्ट तीच.
ही टेस्ट ही शेवटी.
बाजूला शेकटाचा झाड आहे.
गावठी टाईप, गावठी टाईप मटन चिकन आमच्याकडे बनवून भेटेल.
हा, ऑर्डरला अण्णाला हे करा.
वसंत पाटील.
इकडं पद्धतशीर मस्त की लसूण ठेचण्याचं काम,
अरे यो यो याने मला काम लावलंय फुकट.
काम पण भारी लावलाय.
आता जरा जाता
बरं, बॉडीवाल्याला काम बरोबर आहे ना. हे बघा
कोणता
जिमच्या बॉडीचा फायदा झालेला आहे पद्धतशीर लसूण ठेसाला. हे बाकी आपला साहित्य आहे, खडे मसाले.
म्हणजे बॉडी बॉडी केलाच नाही का त्याची बॉडी जिम वाला.
हा, प्रत्येकाला याच्यानुसार.
हा,
वसंत अण्णाची बॉडी खतरनाक आहे, त्याच्यामुळे
आणि आनंदाने कामं करतात, कामं आनंदाने सर्व करतात, हौशीने. कारण अशी कोण कामं करत नाही आजकाल, आणि या गोष्टी मिळत नाही खायला कुठे, याच्यामुळे काम करत नाही म्हणून मिळत नाही.
100% बरोबर आहे. हे बघा मस्त की तेल ठेवलं तापाला.
प्लेन आहे.
ओरिजिनल ही जुन्यांची प्रथा आमची.
ते मिनीच चालेल.
पहिले मिक्सर ना काय नाही काय, बोरणी पाड्यावर जपली जाते ही प्रथा.
आणि ती फक्त बोरणी पाड्यावर जपते.
आणि काय पहिला तेज पत्ता, हे बघा भरपूर प्रमाणात तेज पत्ता टाकलेला आहे.
तेजपत्ता.
आणि याला मग अण्णा काय टेस्ट म्हणजे भारी वेगळी असते का आपण घरात बनवतो तसा?
याची वेगळी टेस्ट, घरापेक्षा वेगळी टेस्ट असते, वेगळी, एकदम वेगळी मजा.
वेगळी असते आणि मजा असते शेवटी सगळी एकत्र येऊन.
आणि तो कसं थोडा खायला भेटत झालं पण या गोष्टीला मजा असतो. आजकाल या गोष्टी कुठेच भेटत नाही, तुम्हाला तेच सांगतोय.
100%.
आणि आमचा उमेश पाटील मात्र सहकार्य भरपूर आहे, वसंत पाटलाचा पण सहकार्य भरपूर आहे. वसंत पाटील मटण न खाता सुद्धा सहकार्य आम्हाला चालू होतं त्याचा.
बघा असा पाहिजे अण्णा, मस्तपैकी वाटण तिकडे काम चालू आहे.
मी यांच्यात नाही आहे,
<laughs> बकरा बनवलाय काय?
मी यांच्यात नाही आहे तरी तो सांगितलं.
त्याच्यानं काय टाकल्यानंतर दालचिनी टाकली ना.
तेजपत्ता आता ये टाकलं, दालचिनी,
हे काय स्टार फुल.
चार
उचलायला बरा पडेल, नाही तर ती दगड आहे.
हे बघा अशा प्रकारचे एवढे खडे मसाले आहेत. तुम्हाला एवढे मसाले मला वाटते माहिती नसतील तर बघून घ्या, सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. मित्रांनो हे आयटम आहेत जे खडे मसाले आहेत, हे समजा मटण खाताना तुम्हाला दाताला लागल पण मेन चव मटणाला याच्यावरनच येते, बरोबर ना?
बरोबर, त्यांच्या मटणाला मजा नाही.
बरोबर मेन. हा
थोडं थोडं धक्का करून बोल.
ते नंतर खलबत्ता नेईल परत.
बरोबर.
बघा बरोबर अंदाजात सांगण्यात आलेला आहे.
हा पूर्ण
हे काय याला काय बोलतात मला वाटते दगडी फुल.
दगडी फूल.
दगडी फुल का ना. कांदा किती किलो असतील तरी कापलेला अंदाजे? 6 किलो कांदा. म्हणजे प्रॉपर सगळा जेवढा मटण आहे त्याच्या हिशोबातच कांदा आणि बाकी मटेरियल सगळा वापरला आहे.
पण याच्यात बटाट नाही टाकत.
विदाऊट बटाटा. हा याच्यात बटाटा नाही टाकत. मस्त तेल तापला आणि फोडणी बघा, सगळे अख्खे गरम मसाले मस्तपैकी परतून झालेले आहे. आणि आता हे बघा ठेचलेला लसूण, खलबत्त्यात ठेचलेला लसूण तो आपण अंदाजाने टाकतोय.
हा.
तरी लसूण अंदाजे किती किलो असेल?
लसूण 1.5 किलो आहे, 1.5 किलो.
1.5 किलो लसूण. आणि मित्रांनो या आला मिरची, आला आणि मिरचीचा वाटण खलबत्त्यात ठेचलेला आहे बघा.
आला आणि मिरची सगळा.
सगळा आज आपला प्रॉपर गावठी पद्धतीचा आहे काय. आणि मित्रांनो एक गावठी मटणाला चव वेगळीच असते. तर तुम्ही खाल्ला असेल गावठी तुमच्या गावातलं मटण तर नक्की कमेंट करून कळवा आम्हाला.
ही आहे आमच्या आशुदादाचा घर.
ठेवू काय?
ह्यो त्यांचा लिंबाचा झाड ना, लिंबू बघा कसला आलेले आहेत. दमभर एक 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 फांदू लावू बघा किती आलेले आहेत.
यो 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 दाखवते तुला.
त्याला सपोर्ट बघा कसलं लावले तिथं, सांद लावलं.
यो बघ कसं.
तो काढून नका.
हे कडक एक नंबर, एकदम पिवळा धमक पिकलेला आहे.
तुला धमक लिंबू पिकलेला.
हे बघा सगळा भरलाय पॅक.
500च्या वरती असतील लिंबू आराम.
500च्या वरती आरामात असतील.
निशान कोणता घर बोलला तू?
यो आहे आमच्या आशुदादाचा जो नाही नाही तो जो गावात राहत नाही, तो राहतो दिल्लीला.
हसू बाबा
दिल्लीचा माणूस आहे आमचा तो.
लांब लांब पलकावर.
ही हळद टाकत होतो आपण.
तो मागायला नाही गेला.
आणि हिंग,
ती रवते तर त्यांना हात दुखते आपला.
त्याच्यानंतर पोटे,
त्यानंतर आपला मसाला.
पोटे मसाला
पोटे
Sunday special.
Sunday special. मटणासाठी शक्यतो वापरतात ना, संडे स्पेशल पोटे मसाला.
हा, संडे स्पेशल.
ही अशी मटण होती का?
बघा मसाल्याचा कलर बघा एकदम लाल भडक आहे. तिखट असतं का हो बऱ्यापैकी?
बरं.
हा, नॉर्मल आपला
तिखट पण आणि कलर पण मस्तपैकी आहे त्याला.
ठेवला बांधून.
हे मटन मसाला.
हा, माझा मसाला पण कमी पाहिजे, मसाला पण आणलेला.
फोडणीला मस्तपैकी कलर आलाय लाल भडक. बघा अजून थोडा आपण मसाला टाकलेला आहे अंदाजानुसार.
थोडं.
काश्मीरी.
तो नंतर टाकू. काश्मीरी लाल.
ओके, याला याने कलर येतो ना चांगला.
कलर नसते तो, मसाला असतो.
मसालाच असते फक्त, जास्त लाल तो होते.
तुला हल्दी चुलीने टाक, चुलीत टाक. अरे चुलीने टाक.
त्यांना कचरा कशाला? हात लागलाच पाहिजे,
लागलाच पाहिजे वसनानुसार.
यायला पाहिजे बाबा.
<laughs>
तर टेस्ट येणार तो.
ज्याच्या हातान शिकार तो पारधी. म्हणजे मटण कोणी बनवला?
मटणाचा मेन कुक तोच आहे, वसनांना मेन कुकच आहे तो.
वसनाने. <laughs> वसनांना बोलतो पहिले जाम पार्ट्या करायचो शालन बिलन असताना.
भजी कधी काढा तुम्ही? भजी भजी खूप काढल्या दमभर.
हा दमभर कुर्णा बिर्नान बोलतो पार्ट्या.
पूर्णा बिरणाना पार्ट्या 5-5 पुण्याच्या दिवशी चालत.
पाच पाच म्हणजे बोटाही जास्त हो.
धना पावडर.
धना पावडर.
सगळी टाकतात.
पहिलेची मजाच वेगळी होती. आता सगळी कामाला ना सगळी माणसं अटकली. आता पहिले दर रविवारचे पाच पांडवांना काय?
पाच पांडवांना पुन्हा ते लग्नावर.
फरसाण
हा. <laughs>
सगळं सगळा अख्खा कांदा या ठेवलाय.
लसूण.
लसूण. मग
काम करून पण ऐकायला लागला काय? <laughs> कधीचे ना काय.
खोबरा टाकतो, खोबरा टाकतो, तो खोबरा टाकतो.
गरम पाणी हे उकळून ठेवलेलं आहे, त्याच्यानं ऍड करूया मस्त. बघा मटण आलेलं आहे आपला.
टाक.
मटण मस्तपैकी धुवून वगैरे साफ केलेलं आहे. आता पाणी टाकून आपण परत तो मटण काढून
टाक का?
नाही ना, आता टाकून
याच्यात टाकूया.
टाकू ना.
आता टाक.
जवळ घे टोप, जवळ घे टोप, जवळ घे.
हे बाई निशान ही टिकणी का याच्यावर टाकली की सगळे जरा हे जाते.
हा बरोबर.
त्याच्यावर टाकल्यावर मसाला उडत नाही तुझा, तेल उडत.
आणि
सगळे कडे पसरते हो, त्याच्या डोळ्याने टाक.
दोन्ही फायदे, अंगावर पण उडत नाही आणि सगळे साईडला पण हे करते, डिवाइड होते. पूर्ण कलर बघा कसला भारी आलेला आहे. ग्रेव्ही मसाला एक नंबर झालेला आहे.
हा
इथे या, हात लावा इथं.
आणि नवीन ऍडमिशन झालेलं आहे रांद्यांमध्ये, सूरज दादा. <laughs> बघते ते कॅमेरा उरलाय पीस.
कसे होतो
आणि काय आहे?
गरम मसाले.
गरम मसाला
बरं.
फोडणी देऊन झाली आणि मटण ऍड केल्यावरती वर्षी गरम मसाला ऍड करायचा.
वर झाला.
झाला होडी चालून दमला.
म्हणजे फटाफट.
गरम पाणी पण आपण त्याच्यात थोडा ऍड करून घेऊया.
ए ते बिट्टू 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 पक्का. अरे काय निघलास का नाही भाई?
एक नंबर आहे बघा, मस्त कलर आलेला आहे मटणाला.
इथं एक झाला घे.
आणि आता याला आपण झाकण देऊन ठेवायचं ना शिजायला.
आता झाकण
तरी अंदाजे किती टायमान होईल? 1 तास 2 तास,
जास्तीत जास्त एक सव्वा तास.
1-1.25 तासात येऊ आपला मटण एकदम मंद आगेवरती शिजल. काय सचिन दा?
डालडा आहे, डालडा.
डालडा.
त्याच्यामुळे त्याची टेस्ट पण येते आणि लवकर पण मटण शिजते.
हा हे बघा, हा आपण शेवटला ऍड करतो सगळ्यात.
झाकण ठेवलेलं आहे आपण शिजायला आणि त्याच्यावरती आपण थंड पाणी टाकतो. आणि थंड म्हणजे नॉर्मल पाणी. आणि तो टाकण्याचं कारण म्हणजे तेवढा जास्त म्हणजे मटण लवकर शिजेल, त्याला पाणी सुटेल, म्हणजे ग्रेव्ही सुटेल. तर चला आता शिजल्यावर डायरेक्ट बघूया. कारण आज कलमुसरे गावात एक गटारी आणि ते गटारी निमित्त बघा सगळे असं मटण बिटन बनवलेलं आहे. आणि ही आपली पानाची पद्धत आहे, म्हणजे बघा 17 16-17 पान आहेत, म्हणजे 16-17 त्याला हिस्से आहेत. आणि बघा इथं मटण आपला रेडी झालेला आहे. आपण सकाळी व्हिडिओ बघितला तो मटण अजून शिजला नाही, तोपर्यंत दुसरा एक स्पॉट भेटला, इथं एक मटण बनवलं.
एक फोडला हवा आता दुसरा एक.
बिनी आणला असता.
या बारा तो रसा घेतो, तसा येऊ देतो, तसा येऊ देतो तू त्याच्या भाराने टाका डायरेक्ट.
हे असे प्रॉपर त्याच्यामध्ये तो जो हांडी आहे ती कुंडीमध्ये आपण भरून प्रॉपर हे करायचे आणि याच्यात ॲड करायचं आहे.
हा
जे घेतो ना मी.
आणि याला पान बोलताना आणि जो तुम्ही घरात मटण बनवता तो आणि याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो, कारण या मटणाला चव एकदम भारी लागते. कारण आपण सामूहिक पद्धतीने आता बघा एवढी सगळी माणसं आहेत, सगळे एकत्र मिळून बनवलेलं आहे, त्याच्यामुळे त्या मटणाला चव पण तेवढीच भारी लागते. आणि कसं आहे बाप्पा पान? 700 रुपये. आणि टोटल मटण किती किलो?
टोटल 17.5 किलो.
17.5 किलोचं आहे बघा.
टोटल म्हणजे एक पान जवळजवळ 1.5 किलो पर्यंत जाते.
17.5 किलोची 1.5-1.5 किलो ना, हां बरोबर. 17.5 किलोची मटणाची मेजवानी आहे. हा आस्वाद तुम्ही नक्कीच कधीतरी घ्यायला पाहिजे. ही मजा फक्त गावातच तुम्हाला बघायला भेटेल. बघा असं डब्बा वगैरे आता मटणाच्या वाटण्या करून झालेले आहेत.
अहो तडी नका, डायरेक्ट ये मारा ना.
आता याच्यात मस्तपैकी रस्सा डायरेक्ट,
थांब, थांब, थांब.
हे बघा हे. आता हे रस्सा एक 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 आपला हे ॲड करायचा आहे.
पीस येते का नाही? पीस नाही त्याच्यात.
अशा प्रकारे सगळ्या वाटण्या झालेल्या आहेत आणि जवळजवळ 1 ते 1.5-1.5 किलो मटण प्रत्येकाच्या वाटणीत आलेलं आहे. तर सगळे मस्तपैकी घरी जाऊन खाणार. आणि मित्रांनो बघा मटण शिजलेलं आहे. वाटाणा दोघं काय घाटली मारताना ऍक्शन आहे,
मापलं नाही पाहिजे.
मस्त शिजलाय.
सांगतोय.
आणि हे बघा हे मित्रांनो वाटण्या लावलेल्या आहेत, प्रत्येकाचं भांडी लावलेली आहे, टोपा आणि डबं.
मी वाटत आणि कोण वाटणी गेली याच्यामध्ये भांडणं सुरू झालेलं आहे.
भांडणं चालू आहेत. चिट्ट्या पाडा चिट्ट्या, मतदान घ्यावं परत.
दादा पाटील.
याच्यावरती आता चर्चा होणार आहे, मीटिंग होणार आहे याच्यावरती.
तू नाही बघ, हे मारशील ना बघ, मारशील ना रसा फक्त असं हे कर,
याही गटारी अगोदर
तवा तर नाही लाल बील टाकू नको, तोंड बंद कर.
काय रसा फक्त कमी कर, लक्ष नंतर मग रसा टाक, रसा टाकू नको, रसा याच्यात बघ, याच्यात मारशील ना, पकड टाकशील ना, फक्त असं येईल ना, रसा थोडा गेला ना की मग टाक, लक्ष ठेव.
कसा करू नको.
मी याकडे तुम्ही बरोबर ओके करा सगळं.
हा नको टेन्शन घेऊ.
ओके ओके.
ही पकड घट्ट पकड, हा इथं पाठी घट्ट, पाठी पकड, पाठी घट्ट पकड,
तो झाकण
अन्नाची ट्रेनिंग चालू आहे.
त्याच्यावर दे वसंत,
पाठी फक्त घट्ट,
बघा.
पाठी घट्ट पकड, बरोबर येतं टाक.
मी काय करू, थोडं मागं पुढे झाला तर आपण सगळ्याशी काढू.
नंतर मग काढू आपण, त्याचं टेन्शन नाही. फक्त रसा घेऊ नको बस.
हा
घेताना सगळा हलव पूर्ण, वाटलं फक्त हलव सगळा. आता कोणाला कमी आल्यानंतर बघू.
बरोबर आहे,
बरोबर.
वसंत सगळीकडे हलव,
बरोबर आहे.
ए
वसंत सगळीकडे हलव म्हणा, नाही एका तांगडा जातील.
काय बरोबर बोलतोय.
सगळीकडे हलव, नाही एका तांगडा जातील, बाकी काय नाही. सगळीकडे हलव,
म्हणजे मी
टाव करू आहे थांबा.
मिक्स कर, हलव सगळीकडे, नाही तर एका तांगडा जातील, बाकी काय नाही.
तू बाल्या कर ना साईडनी. मोठा घे काहीतरी, मोठा घे.
बाल्या बाल्या तो ठेवला पाठी ठेवतो, पाठी हा वर ठेवतो, हा ठेवू.
आल्या यो काय घे नालं कडक काम.
आम्ही भाकऱ्या ठेवल्या कधी एकट्या जाते नाही फाटे.
फिट काम झालं ना.
याला भरलं
वसंतला काय सांगला वाटायला माहिती आहे का? वसंत मापान पाप नाही ना, त्याचं वाटत नाही, तो बरोबर सगळ्यांनी टाकील आता.
समान काय सगळ्यांना डोलो पट्टी बांधलेली आता.
मग आता वसंत वसंत नाही घेतला तसं ते हिलत नाही.
आमच्यासाठी पुन्हा एकदा बालबाबा मित्राचे सदस्य निशांत कुंदन पाटील यांनी सहकार्य केल्याबद्दल आणि त्याच आमच्या मंडळाचं ते सगळीकडे प्रचार करतात, त्याबद्दल त्यांचं आम्ही मनापासून आभारी आहोत.
पाटे
धन्यवाद धन्यवाद.
तशी
मटणाचे वासन गुल झाले बाल्या मामा.
गरम आहे,
कधी घास मारते काय?
लावाचा मागून या.
टाक आला वसंत कमी तर बघू आपण.
बस आता टाकू नको, थांब.
आता टाक थोडा थोडा रस्सा देतो.
माया एक काम कर, डबल रस्सा टाक.
हा थोडा थोडा रस्सा टाक,
एक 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 टाक.
अर्धा अर्धा टाक, अर्ध्यापेक्षा कमी टाकला तरी चालेल जरासं. घे मापान पाप टाक.
आला दाखव कसा वाटा भेटला तुम्हाला.
रेडी डिश
हे बघा चाललं.
आज हम खाने वाले हैं. आज आपण खाणार आहोत मटन विथ रसा. हॉटेल भाग्यश्री यावंच लागते.
हॉटेल भाग्यश्री दोन
दोन कापले, दोन भाजीला ठेवले.
हॉटेल भाग्यश्री
हॉटेल भाग्यश्री, क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर.
एक नंबर.
तुमचा टोप कोणता आहे ना? माझा टोप कोणता आहे? माझी
तुझी लाईफ कोण काय नाही राहिला.
हा भैया, आमचं कुठलं आहे?
हे नाही
ओके ओके.
मैदा बरोबर आहे, बरोबर आहे काय? ओके.
सॉरी
ॲक्च्युली बसले कशासाठी माहिती तुला? त्याचे टोपण एक्स्ट्रा वाट आला पाहिजे रस्सा आणि पीस आले पाहिजे म्हणून.
अरे मी खाणारच नाही, मी खाणारच नाही, मी मटणच नाही खाणार.
दुसऱ्यावर अन्याय करायसाठी बसलाय तो.
सेटिंग लावली, सेटिंग.
अरे हे झाला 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 झाला.
हॉटेल भाग्यश्री चार कापलेत, दोन भाजीला ठेवलेत.
घरात
हॉटेल यावंच लागतंय.
याच्यात टाकलं बोकर कटाला
सांगते काय.
मग चल चालू.
घेतला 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 वसनाने घेतला.
इकडे बघ, इकडे बघ. सासूरवाडीसाठी घेतलाय, सासूरवाडीला घेऊन चाललाय तो.
दोन पले एक्स्ट्रा.
हा, दोन पण एक्स्ट्रा सासूरवाडीला.
कसं आहे?
त्याने भाकरी बोलवायला लागेल.
माझ्याने टाकलाच नाही मी.
आणि किती किलो होता?
किती? 25 21 20 किलो.
20 किलो 500. हे बघा, 3 वाटे.
20 20 3 वाटे. हॉटेल भाग्यश्री.
आमचे दोन.
भल्या संपला त्या त्याच्यातला.
चला या गटारी, हॅपी गटारी.
धन्यवाद Nishant Patil.
Thank you Nishant Patil, असंच सहकार्य करा.
चला 100%. मी काय बोलतो, आपला किती टोटल होता मटन किलो?
टोटल मटण होतं 21 किलो, 21 किलो त्याच्यामध्ये वाटेवाटे 33 किलो, त्याच्यामध्ये वाटण वगैरे सगळा पकडून तो मटण आपला गेला 25 किलोपर्यंत गेला तो टोटल.
21 किलो. आणि हा हा गेला बरोबर. हा, आणि तरी टोटल किती, म्हणजे किती रुपये काढायला लागले प्रत्येक पानास?
प्रत्येकाला प्रत्येक माणसं 500 काढले आणि प्युअर बोकडाचा मटण एक एक किलो नाही पण पाऊण पाऊण किलो प्रत्येकाला आला आणि ओरिजिनल मटण विदाऊट बटाटी.
500 रुपये. मस्त भेटला मग. हा भेटला. हा हा ओके ओके, एक नंबर.
निशांत पाटील यांनी आज यांचे फॉलो 5K आहेत, त्यांना असंच सपोर्ट करा.
50K. हा
आमचा मंडळ असे तुमच्या पाठीशी आहे. बस, thank you.
Okay, धन्यवाद. चला तर मित्रांनो, अशी होती आपल्या गावठी आगरी कोळी पद्धतीच्या मटणाची व्हिडिओ. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, येतो.
DJ.